कडेगाव तालुक्यात काँग्रेसचे निर्विवाद वर्चस्व. जिल्हा परिषदेचे 4 गट व पंचायत समितीचे 7 गट काँग्रेसकडे. हिंगणगाव बुद्रुक गणातून जितेश भैया कदम ठरले किंगमेकर. कडेगाव तालुक्यातील जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुकांच्या निकालाने काँग्रेसचे वर्चस्व ठळकपणे अधोरेखित झाले आहे. जिल्हा परिषदेच्या चारही गटांवर तसेच कडेगाव तालुका पंचायत समितीच्या 7ही गटांवर काँग्रेसने दणदणीत विजय मिळवत तालुक्याच्या राजकारणावर आपली पकड अधिकच मजबूत केली आहे. तालुक्यातील तडसर, कडेपूर, वांगी आणि देवराष्ट्र या महत्त्वाच्या गटांवर काँग्रेसने एक हाती सत्ता मिळवत विरोधकांना फारशी संधी दिली नाही. विशेषतः देवराष्ट्रे, तडसर, शाळगाव, नेवरी आणि वांगी या परिसरात काँग्रेसने आपला प्रभावी हात फिरवत मतदारांचा विश्वास संपादन केलाय. या निवडणुकीत काँग्रेसच्या उमेदवारांनी एकतर्फी विजय नोंदवत आपली ताकद दाखवून दिली आहे. हिंगणगाव बुद्रुक गणातून जितेश भैया कदम यांनी मोठ्या मताधिक्याने विजय मिळवलाय, तर चिंचणी गणातून दिग्विजय कदम यांनीही प्रतिस्पर्ध्याचा सपशेल पराभव करत विजयाचा झेंडा फडकवला. संपूर्ण तालुक्यात काँग्रेसला मिळालेला हा भरघोस कौल म्हणजे संघटन शक्ती, स्थानिक नेतृत्व आणि विकासाभिमुख राजकारणावर जनतेने टाकलेला विश्वास असल्याचं बोललं जातंय. या निकालामुळे कडेगाव तालुक्यात काँग्रेसची राजकीय पकड अधिकच बळकट झाली असून आगामी काळात विकास कामांना नवी दिशा मिळेल अशी अपेक्षा व्यक्त होतीये. आपला जिल्हा, आपली power, power Marathi news network. एकच नजर, चौफेर खबर.